नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मी आज कपडे म्हणजे की कापड नवीन आणलेलं आहे आणि सर्व देवांना ड्रेस शिवत आहे. तर त्यासाठी मी इथं मापं घेत आहे आणि मापं घेऊन मी सगळ्या कापडाची कटिंग करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता, मी माझ्या लाडूसाठी ड्रेस शिवते, तर त्याच्यासाठी मी पूर्णतः सहा सहा इंच असं कापड मोजून घेतले, जेणेकरून आणि सरळ कट होत नाही म्हणून पट्टीने आपण रेघा मारून घेऊया. आणि हे प कापड मी कट करून घेतले. म्हणजे प्रत्येक देवांची जी काही हाईट असते, उंची असते, त्यानुसार आपण कापड कट करून घ्यायचं. अगदी दोन इंच किंवा दीड इंच जास्त घ्यायचं, कारण ते दोन्ही बाजूने शिलाईमध्ये जातं. हे पहा, आता सेम ह्याच्यासाठी अस्तर पण असंच कट करून घेणार मी. हे ते पाहू शकता. आता हे बघा किती लांब आहे, लांब किती आहे त्याचा विचार नाही करायचा. इथं मी सगळ्या आता कापडांची कटिंग करून घेतले. लांब थोडंफार जास्त कमी होऊ शकतं, ते आपण नंतर न कट करून काढू शकतो बाजूला. इथे पहा, मी आता हे अस्तर पण कट करून घेतले आणि छान असे मस्त कपडे शिवलेले आहेत. मी सर्व देवी देवतांना शिवलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये हा ब्लॉग मी आधीच शूट केलता की लाडूचं जन्माष्टमीच्या वेळेस मी या सगळ्याची कटिंग केली, पण शिवले आत्ता नवरत्नाच्या वेळेस. आणि दोन ड्रेस फक्त जन्माष्टमीला शिवले होते, लाडूचा आणि राधाराणीचा. हे पहा, हा आहे राधाराणीचा ड्रेस. ह्याला मस्त असं आपण हे लावून घेतले दोन्ही बाजूनी मशनीवरती आणि अगदी झटपट तयार होतात, बिलकुल वेळ लागत नाही. आणि आपण विकत घेतो तर खूप महाग असतात, असं आपलं कापड घेतल्यानंतर न झटपट तयार होतं आणि खूप सुंदर पण वाटतं की आपण आपल्या हाताने काहीतरी बनवलं आहे पोशाख. आम्ही अशा पद्धतीतच हे सगळे ड्रेस दर सणाला वगैरे बनवते. म्हणजे हे ते पाहू शकता, इकडनं खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने हे टिच करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला ॲडजस्ट करायला सोपं जातं, म्हणजेच की चिटकवायला वगैरे. आणि मी पुढं पूर्ण सगळे ड्रेस तयार झालेले दाखवले आहेत. सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. हे आहे वरचा ब्लाऊज आणि डायपर सोबतच. आता हे रा आपण दुर्गा माताचा ड्रेस शिवलेला आहे आणि ह्याला पण आपल्याला लेस वगैरे आणि वरचा ब्लाऊज वगैरे शिवून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता, हा मी दुर्गा मातासाठी ड्रेस शिवलेला आहे आणि हे आपण कापड जन्माष्टमीच्या वेळेस आणलं होतं, तर त्याच कापडापासून शिवलं आता ह्या वेळेस, वेगळं असं काय नाही. हे पाहू शकता कसं झालं आहे पूर्ण, पाठीमागनं दाखव. आणि ह्याला मी ब्लाऊज वगैरे अटॅच केलेला आहे तसाच, त्याचा ब्लाऊज दाखव व्यवस्थित. हे पाहू शकता, असा ब्लाऊज अटॅच केलेला आहे आणि ह्याला समोरच असं थोडंसं डिझाईन पण आपण लावलेली आहे इथं.
आणि हे गळ्याला पाठीमागं बांधण्यासाठी इथं नोट केलेले आहे आणि सोबतच पाठीमागनं ह्याला अस्तर वगैरे लावलेलं आहे. कसं आहे पाहू शकता. तर ठेव साईडला तो. आणि हे लक्ष्मीचा दाखव इथला, जे आपल्याकडं दोन चार मोठ्या मूर्त्या आहेत त्यांच्यासाठी, आणि हा आहे लक्ष्मीसाठी. हे पाहू शकता कसं आहे ते. आणि ते वरती ब्लाऊज त्याचा, कारण ते एकदम छोटे आहेत त्यामुळे. इथे पाहू शकता कसं आहे, कसा झालाय. हा एकदम छोटावाला ड्रेस आहे, कारण ती देवीची मूर्ती खूप लहान आहे. ठेव अजून. आणि हे थोडंसं कापड उरलं होतं तर मी हे गडव्याला बांधण्यासाठी बनवले, म्हणजे जो आपला कलश असतो त्या कलशला बांधण्यासाठी. पाहू शकता, म्हटलं जे उरलेलं आहे तर त्याचं मी कलशला बांधायला केले. आणि हे लाडूचा आपल्या छोटा बाळकृष्ण त्याचं बनवलं आहे. आणि त्याच्यावरचे जे त्यांचे ब्लाऊज आहेत ते त्यांना घातलेले आहेत, कारण हे आपण जन्माष्टमीला शिवले होते आणि त्यावेळेस मी काय हे दाखवले नाही, त्यामुळे आत्ता दाखवत आहे. पहा, हा एक आहे राधा राणीचा घागरा, तर ह्याचा ब्लाऊज पण तिने घातलेला आहे. आणि सोबतच हा आहे आपल्या लाडूचा बाळकृष्णाचा मोठावाला ड्रेस, ह्याला पण अस्तर लावले, ह्याला पण ब्लाऊज घातलेला आहे. आणि हे हा ते ते विठ्ठल रुक्माईला फक्त हेच केलेत नुसते गळ्यात घालण्यासाठी, कारण जास्त वेळ पण नाही आहे आता माझ्याकडे, लगेच घट बसणार आहेत उद्या त्यामुळे. आणि हे गणपती बाप्पाच्या गळ्यात घालण्यासाठी, तर हे मी गळ्यात पण घालणार, म्हणजे त्यांच्या अंग अंगात कपडे घातल्यावर जमलंच तर करण ब्लॉग, नाही जमलं तर नाही करणार. आणि हा जो पटका आहे हा एक मोठी मूर्ती आहे आपल्या कृष्णाची, तर त्याच्यासाठी बनवलेला आहे. आणि हा एक बनवला आहे, तर ह्याला आपल्याला डिझाईन टिकल्या वगैरे लावायच्यात अजून. आपण आजच टिकल्या आणल्या, ते मोठ्या कृष्णासाठी हा पटका बनवलेला आहे. नीट दाखवता पण येणार आहे देवा, कसा आहे पाहू शकता. आणि हा आहे आपला स्वामींचा ड्रेस, स्वामींना हे आहे धोतर स्वामींचं, पाहू शकता असं आहे हे धोतर.
हे काय
आणि हे आहे वरचं, वरती घा गो गळ्याला गुंडाळून असं खाली घ्यायचं ते असं, आणि ह्याच्यावरती ते धोतर असं घालायचं असतं.
असं का?
हम्म असं घालायचं आणि ह्याच्या खाली ते धोतर असं बांधायचं असतं स्वामींना.
असं. आणि हे जे कापड उरलं होतं ते एक लक्ष्मीचा मोठा फोटो आहे आपल्याकडं, तर मी ह्या कापड उरलेल्या कापडाच्या ह्या ओढण्या शिवल्यात दोन, म्हणजे फोटोवरती टाकण्यासाठी. ह्याला काय आपण अस्तर वगैरे लावलेलं नाही आहे, कारण हे कापड उरलेलं होतं. आणि हा एक ते हे एक कापड आहे, तर हे विष्णूचा फोटो आहे, तर विष्णूच्या फोटोला एक टाकण्यासाठी केले. आणि ती एक ओळ सेम अशीच आहे ही, तर ती आपण गुरुदत्तांच्या फोटोला टाकणार आहे. आणि आता ल हे गठामध्ये देवांना ओढण्या रेड कलरच्या लागतात ना, तर आपण एक मोठी ओढणी घेतली होत्या. मोठ्या ओढणीच्या मी कट करून ह्या छोट्या छोट्या बनवल्यात, म्हणजे ह्याला टिपा मारून चार केल्या एकाच्या, एका वडणीच्या चार वडण्या बनवल्यात ह्याला टिपा मारून. इथे पाहू शकता एक दोन आणि तीन आणि ही एक चार, कारण छोट्या छोट्या देवांना एवढ्या मोठ्या वडणीची गरज नसते. आणि लय महाग आहे एवढीच वडणी एक, एवढीच वडणी एक तीस आणि चाळीस आणि साठ रुपयाला, तर मग ही सा साठ का सत्तर रुपयाला एक आहे. तर आपण असल्या दोन आणल्या होत्या, तर ह्याचेच कट करून एकाच्या चार बनवल्या. आणि ही एक मोठी अशीच ठेवली आपण लक्ष्मीच्या फोटोवर टाकण्यासाठी. आणि बाकीच्या मग आपण ह्या मूर्त्यांना प्रत्येक एका एका मूर्तीला वाहणार आहोत. आणि हे कापड तर पाहिलेलंच आहे, हे कापड आपल्याला मंदिरात हातरण्यासाठी आणलेलं आहे सव्वा मीटर लाल कलरचं.